नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पहिल्यांदा म्हणजे मी लाईव्ह खूप दिवसांनी आलेले आहे पहिल्यांदा. तर 38 साईज आहे, 13 13.5ची उंची आहे, 38 साईज आहे. आपले जे पेपर म्हणजे आपण जे ही पेपर पॅटर्न जे तयार केलेले आहेत ते आपण स्वतः केलेले आहेत. तर आपण त्याच पेपर पॅटर्नवरती आपल्याला blouse आहे तो कटिंग, साधा blouse आणि अस्तरचे blouse एक सोबत आपल्याला कशी कटिंग करायची आहे, मापे कशी ठेवायची आहे, बाही जर मोठी असली तर मग आपण आपल्याला किती अस्तर लागणार आहे, किती कपडा लागणार आहे, सगळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे. तर जे हा जो आपला कटोरी ब्लाऊजचा जो पेपर कटिंगचा जो असतं म्हणजे blouse पीस आणि साधे आणि अस्तर ब्लाऊजची जी कटिंग आहे ती तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, हे जे आहे आपला 38 साईज आहे, पेपर पॅटर्न आहे हे 38 साईज आहे, 13.5ची उंची आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं माप आहे. आपण हे संपूर्ण माप आहे ते काढून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला जे माप आहे ते सांगणार आहे. संपूर्ण माप आपलं किती आहे, 13.5ची उंची आहे, 38ची छाती आहे, 33.5चं कमर आहे, 6.75ची बाही आहे आणि दंडघेर आहे तो आपला 5.75 आणि मागचा गळा 3.5, पुढचा गळा 8. अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे. ह्याच मापावरती आपण ही जी पेपर कटिंग आहे ती तयार केलेली आहे. पण आता त्यांनी आपल्याला जी उंची आहे ती थोडीशी आपल्याला वाढवायला सांगितलेली आहे. म्हणजे आपल्याला अर्धा इंच 13.5 ऐवजी आपल्याला 14 इंच उंची घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचा आहे. पण आपण ही जी कटिंग आहे ती 13.5 इंचाच्या उंचीची केलेली आहे. तर आपल्याला ह्याच पॅटर्नमध्ये ह्याच मापामध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचा आहे. कुठं किती वाढवायचं आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे जे आहे आपलं माप आहे संपूर्ण बघू शकता, 13.5 इंचाचं आहे, म्हणजे 13.5 ते 14.5 इंच 1 इंच मार्जिनसाठी आपण घेतलेला आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर उंची पूर्ण आपली 14 घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे, म्हणजे 15 इंचाची उंची टाकून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने हे जे आपलं blouse पीसचं जे कापड आहे किंवा अस्तरचं कापड आहे, एकसारखं नसतं, खालून थोडंसं खालीवर असतं, तर त्याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण ही लाईन सरळ वळून घेऊ आणि मग आपल्याला वरती जे तिथं पण 15 इंच येणार आहे तिथं आपल्याला एक खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर हे बघा, हे जे पॅटर्न आहे मी हाय असंच ठेवणार आहे, फक्त आपल्याला वरती अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण उंची कमी जास्त वाढू शकतो, करू शकतो, कमी कमी नाही पण आपल्याला वाढवता येते. आणि आपल्याला ज्यावेळेस उंची कमी करायची आहे त्यावेळेस आपण पेपर पॅटर्न त्या उंचीप्रमाणेच आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायचे आहे. आता आपण बॅक साईडमध्ये अर्धा इंच वाढवलेला आहे, पण आता पुढील पार्टमध्ये आपल्याला अर्धा इंच कुठं कुठं आणि कसं वाढवायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता हा बॅक साईड पार्ट आहे, आपण तो साईडला ठेवून घेऊ. आता आपली बाही असल्यामुळं आपला जो blouse आहे तो या अस्तरमध्ये म्हणजे 80 सेंटीमीटरचा अस्तर आहे, ह्याच्यामध्ये काय आपला blouse पूर्ण होणार नाही. तर आपल्याला बाहीसाठी अस्तर जे आहे ते आपल्याला एक्स्ट्रा घ्यावाच लागणार आहे. हे बघा, आता ही जी आहे आपली क्रॉसपट्टी आहे. आता ही क्रॉसपट्टी सुद्धा आपल्याला हा ह्याच पद्धतीने आखून घ्यायची आहे. तर कुठं आपल्याला किती वाढवायचं आहे, अर्धा इंच आपण जे आपल्या मापात वाढवलेलं आहे उंचीमध्ये, तर आता आपल्याला ही क्रॉसपट्टी कुठं किती वाढवायची आहे ते बघा, फक्त आपल्याला खालती पाव इंच वाढवायचा आहे अशा पद्धतीने. थोडंसं आपल्याला परत आपला हा जो पॅटर्न आहे तो असा वळून घ्यायचा खालती आणि सरळ आहे ते आपल्याला ह्या पद्धतीत सरळ रेष मारून घ्यायची. आता आपण इथं जे वाढून घेतलेलं आहे अर्धा इंच, आता हा पार्ट आपण साईडला ठेवून घ्यायचा. बरोबर आपण इथं अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. आता आपली कटोरी, कटोरी सुद्धा आपल्याला कुठं किती वाढवायची आहे ते बघा. कटोरी मी ह्या पद्धतीने ठेवून घेतली आणि हा ह्या पद्धतीने अशी पहिली हाय त्या मापावरती व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची. आणि ही जी कटोरी आहे आपल्याला इथं सुद्धा फक्त आपल्याला थोडीशी दोन्ही साईडनी खालती सरकून घ्यायची, तर ह्या पद्धतीने येणार आहे. आता आपल्याला योगपट्टीमध्ये आपल्याला किती वाढवायचं आहे, योगपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे. ते बघा, मी पाव इंच बरोबर आपल्या योगपट्टीमध्ये घेतले आहे. आणि आपण साधा जो blouse आपण कटिंग करतोय तर साध्या ब्लाऊजमध्ये आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे किती इंच आहे खालती. ते बघा, बरोबर आपलं 1 इंच आहे. 1 इंच खालती आपल्याला वाढून घ्यायचं, पण त्याच्यामुळं काय करायचं, इथून आपलं कमी पडते, तर हीच पट्टी आपण ह्या साईडने ठेवायची आहे. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं आपण एक्स्ट्रा जे आहे ते घेऊ शकतो. इथून आपल्याला फक्त किती इंच वाढवायचं आहे, पाव इंच वाढवायचं आहे खालती एक्स्ट्रा.
आणि आपण ह्याची जी आखणी आहे ती करून घेऊ. मग आपण खालती 1.25 इंच वाढून घेऊ. म्हणजे आपण उंची आपल्या जे मापामध्ये आहे आपण उंची वाढवून घेऊ शकतो अशा पद्धतीने. आपल्याला दुसरं पॅटर्न काढायची गरज पडणार नाही. आता इथून जे आहे आपल्याला आपले जे साधे ब्लाऊज आहे इथून किती इंच आहे बघा, 2 इंच बरोबर भरलेला आहे. तर आपण हे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपल्याकडे जर म्हणजे कापड नाही आहे, आपल्याकडे कमी कापड आहे, तर आपण योगपट्टीला हे 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आपण 2 इंचाने योगपट्टी आतमध्ये दुमडून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी हे माप आहे ते 2 इंच एक्स्ट्रा टाकून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण ह्या मापाची जी आहे ती व्यवस्थित कटिंग करून घेऊ. आणि मग मी तुम्हाला बाहीची सुद्धा कटिंग, कारण का हा अस्तर ब्लाऊज आहे, म्हणजे अस्तरचा ब्लाऊज आहे, 80 सेंटीमीटर कपडा आहे आपला. तर ह्या 80 सेंटीमीटर कापडामध्ये 6.75 इंचाची बाही जी आहे ती आपली निघणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला बाहीसाठी कपडा जो आहे तो एक्स्ट्रा घ्यायचा आहे. पण आपला साधे ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये आपली जी बाही आहे ती व्यवस्थित निघणार आहे. आधी आपण आपल्या साध्या ब्लाऊजचं जे आहे, अस्तरच्या ब्लाऊजचं जे आहे त्याची कटिंग करून घेऊ. या पद्धतीने खूप छान याची जी आहे, जी फिटिंग आहे ह्या मापाची खूप छान बसती. मी भरपूर ब्लाऊज ह्या मापावरती शिवलेले आहेत. 38 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगची जी कटिंग आहे ती मी माझ्या चॅनलवरती जी हिची लिंक आहे ती टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान म्हणजे मापांची फिटिंग वगैरे एकदम छान बसती. अजिबात गळा वगैरे शोल्डर वगैरे आपलं अजिबात उतरत नाही. आणि खास ह्या कस्टमरचंच माप आहे हे मी काढलेलं आहे. छान बसतं हे पेपर पॅटर्न जे आहे ते कटिंग आहे ते एकदम व्यवस्थित आहे. कटोरीसुद्धा आपली अजिबात इकडं तिकडं जात नाही, एकदम तंतोतंत कटोरी व्यवस्थित बसते आपली.
आणि कटिंगसुद्धा, पेपर कटिंगसुद्धा खूप सोपी आहे. म्हणजे कितीही नवीन शिकणारी मैत्रीण असली तिलाही व्यवस्थित म्हणजे असं सहज समजेल एवढ्या सोप्या पद्धतीत आपली ही जी कटिंग आहे. आता हे जे आहे आपली व्यवस्थित जी काय कटोरी आहे तिची आपण व्यवस्थित कटिंग करून घेणार आहोत. आता आपण हा जो म्हणजे अस्तरचा blouse पीस आहे तो आपण साईडला ठेवून घेऊ. आता जी आपली बाही आहे, आपली जी काय बाही आहे ती बाहीचं माप आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. हा जो कपडा आहे तो इथं व्यवस्थित आहे ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचा. आता आपली बाही जी आहे साधा blouse आहे हा, साधा म्हणजे आपण साधी बाही कटिंग करतोय. तर साध्या बाहीमध्ये आपल्याला किती इंच ॲड करायचं आहे, तर 6.75ची बाही आहे, पण आपण पाऊण इंच जी आहे ती बाही अजून एक्स्ट्रा घेणार आहोत. म्हणजे कस्टमरनीच बरोबर 7ची बाही घ्यायला लावलेली आहे. तर 7, 8, 9 म्हणजे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आपल्या बाहीच्या कटिंगला. मी 2 इंच हे बघा एक्स्ट्रा घेतलेला आहे अशा पद्धतीने. तर आपण बाहीचं सुद्धा पॅटर्न आहे आपलं काढलेलं आहे. तर आपलं जे पॅटर्न आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीमध्ये. हे बघा व्यवस्थित आहे, आपण ठेवून घ्यायचं, कुठंच आपल्याला कमी जास्त नाही होऊन द्यायचं. आपलं जे बाहीचं माप आहे ते तिरकं तारकंही नाही होऊन द्यायचं. समजा आपल्याला जर बाहीचं पॅटर्नच नाही, मग आपल्याला बाहीचं माप काढायचं आहे तर आपण ह्या blouse पीसवर सुद्धा आपली बाही जी आहे ती आपण कटिंग करू शकतो. आणि आपलं इथे एक मोजून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, हा जो बाहीचा जो फिटिंगचा जो असतो म्हणजे मोंढ्यातला जो शेप असतो इथं जे आहे, तर कधी कधी काही मैत्रिणींकडून काय होतं, इथं जे 6.75 इंचाला एक रेष कमी आहे तर इथं बरोबर 7.5 इंच भरतं किंवा कमी भरतं किंवा जास्त भरतं, हा प्रॉब्लेम येतो. हा प्रॉब्लेम आल्यानंतर आपल्या मोंढ्यामध्येही प्रॉब्लेम येतो. ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जे इथं भरलेलं आहे ते पण इथं बरोबर भरतंय का ते बघून घ्यायचं. आणि मग आपली जी बाही आहे ती थोडीशी तिरकी झालेली आहे असं समजून घ्यायचं. आणि मग आपल्याला आपल्या बाहीचं माप आहे ते व्यवस्थित टाकायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे.
ह्या पद्धतीत बरोबर. तर अशा पद्धतीने ही बाहीचं माप आहे ते टाकून घ्यायचं. तर इथं परत मोजून घेऊ शकता तुम्ही, तुमचं बरोबर भरते काय बघा. बरोबर 7 इंचाला एक रेष कमी आहे. इथून पण मोजून घ्यायचं आहे आपलं बरोबर आहे का, 7 इंचाला एक रेष कमी, तर नाही, इथं प्रॉब्लेम, इथं थोडंसं वरती गेलेलं आहे. तर हे असं करून घ्यायचं, शेप देऊन घ्यायचं आपल्या बाहीला व्यवस्थित. आणि जी कटिंग आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. ही झाली आपली साध्या ब्लाऊजची जी बाही आहे ती आपली कटिंग झालेली आहे. आता आपण अस्तरच्या ब्लाऊजची ही बाही लगेचच कटिंग करणार आहोत. आणि हा जो कपडा उरलेला आहे हे आपल्याला गोटला, कमरपट्टीला, ह्याला म्हणजे भरपूर साध्या ब्लाऊजला भरपूर काम असतं, त्याला काम येणार आहे. झालं का? नाही. तर ब्लाऊजसाठी मी अस्तर आहे ते दुसरं घेतलेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने त्याचंही आपल्याला पॅटर्न आहे ते साध्या ब्लाऊजचं काढून घ्यायचं, अस्तरच्या ब्लाऊजचं काढून घ्यायचं आहे. आपण साध्या ब्लाऊजचं काढून घेतलेलं आहे. तर अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला, साध्या ब्लाऊजमध्ये आपण 2 इंच ॲड केलेला आहे, तर अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला किती इंच ॲड करायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते. अस्तरचा ब्लाऊज ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायचा आहे तर त्यावेळेस आपण फक्त 1 इंचच ॲड करणार आहोत, आपल्याला 2 इंच ॲड करायचं नाही. तर 7 इंचाची बाही घेतलेली आहे, तर आपण बरोबर इथं 8 इंचावर मार्किंग करून घ्यायची. आणि हा जो पॅटर्न आहे ह्या पद्धतीनेच ठेवायचा आहे व्यवस्थित आणि ह्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही इथं मोजून घ्यायचं आहे, इथं तुमचं किती भरतंय, ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. हे बघा इथं आपलं 6 इंच भरलेलं आहे, 6 आणि 1 रेष भरलेली आहे. आणि इथं किती भरलेलं आहे आपलं, म्हणजे अर्धा इंचाचा फरक पडलेला आहे, बरोबर सगळा फरक आहे तो बरोबर अर्धा इंचाचा पडलेला आहे. तर मग इथं सुद्धा आपण त्याच पद्धतीने करून घ्यायचं, नाहीतर आपली जी बाही आहे ती बघून घ्यायचं. इथं जो कपडा आहे तो आपला थोडा तिरका आहे का, तर तो पण आपला तिरका नाही आहे.
ज्यावेळेस आपण बाही ठेवतो त्यावेळेस आपल्याला पेपर पॅटर्न आहे ते आपलं व्यवस्थित किंवा वर असं तिरकं तारकं जर झालं तर हा प्रॉब्लेम आहे तो येतो. तर ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर 38 साईज आहे आपलं कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग. तर ही जी कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. तर अशा पद्धतीने ह्याची आपली कटिंग आहे अस्तरच्या ब्लाऊजची आणि साध्या ब्लाऊजची कटिंग आहे ती झालेली आहे. तर चला मग आता बाय बाय.